सारखा दिसणार आहे, पण फ्री स्टाईल मध्ये महाराष्ट्र केसरीला लढणारा पोरगा आहे. गाव त्याचं दौंड तालुक्यात राहू पिंपळगाव आणि प्रशांत शिंदे गुलाबी लाल परिधान केलेला भोसले शाळेला सराव करतोय. गाव त्याचं खटाव कोरेगाव तालुक्याच्या बाउंड्रीवरती आहे, जाखणगाव. पंच म्हणून या गावचे जुन्या काळातील सुप्रसिद्ध पहलवान भोसले वंदादात मारुती पाटील हात वरती करावं आणि स्वतः I F S अधिकारी राहुल पाटील साहेब हात वरती करा. त्या कुस्तीला सरपंच आहे. हो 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 हो, शाबास शाबास. तुला काय करायचंय ते कर म्हणतोय. शिंदेने मात्र तुषारवरती कब्जा घेतला. चला चला, आता इथं मात्र करची लोक विनंती, बसून घ्या भाव. भैरवनाथ देवाच्या यात्रेचं एक ऐतिहासिक मैदान पेरूक बैठक घेतलेल्या खालून निघतोय तो तुषार दुबे दौंड तालुक्यातला राहू पिंपळगावचा पैलवान काका पवार तालमीला सराव करतोय. अठ्ठ्याण्णवचे अर्जुनवीर काका पवार, गोविंद तात्या पवार, संदीप रासकर आणि रणधीर शेख डोंगर असं चार त्याला कोच आहे.
हाय सरळ खेळतोय.
बोट देऊ नका, बोट घेऊ नका. जन्माला आल्यानंतर बाळूचाला किस्सा नाही, मेल्यानंतर कपडाला किस्सा नाही. फक्त कोपऱ्यात एक रुपया आहे, तो पण पाहुण्याजवळ गावला तर.
काय तो हात मारला काय
म्हणून या जन्मी खर्चायचं आणि या जन्मी मिळवायचं सर, बरोबर का? बाजूला भगवान पाटील सर आहे, स्वतः एक लाख रुपये नामाची कुस्ती लावल्या. अशीच कुस्ती अंबिका देवीच्या यात्रेला कंदूरला लावतात. राहुल पाटील बरोबर का साहेब? आज तिथं पंच आहे. आधी पैलवान म्हणले मग अधिकारी.
रोगानं लागतंय ते मारतो म्हणून मारित नाही.
हा माती मात्र विचारून घाला. ही कोकण पट्ट्याची फार पवित्र माती आहे. बिळाशीला आज इतिहास घडला.
त्याला
स्वातंत्र्य सैनिकाचं गाव आहे.
डावा ओढा तरच मारणार तो.
हो, शबास शबास. अरे बापरे, गर्दान खेळ चालू झालेला आहे.
ते हलका डावासाठीच प्रयत्न करतो.
तुषार दुबेकडे बघितलंय का? उभा तेवढा ना आडवा पण तेवढाच आहे. हलवून भरलेलं गच्च गच्च ज्वारीचं पोत आहे. दिसाय सुमो सारखी कुस्ती असली तरी ती फ्री स्टाईलच आहे. कमळाच्या फुलासारखं मैदान शोभून दिसायला लागलं. आणि हा प्रशांत शिंदे काय तब्येत आहे बघा. अशी तब्येत बनवायची म्हटलं तर तालमीत राहायला लागतं, या कुर्मीत राहून चालत नाही. रोज दंड बैठका मारायला लागतात, रोज सपाट्या मारायला लागतात, रोज घाम गाळायला. पाच पंचवीस वर्ष लाल मातीची सेवा करायला लागते तेव्हा अशी तब्येत होत्या.
अखंड साधना आहे, अखंड तपश्चर्या आहे, तवा ही कुस्ती आहे.
जाणार आहे दवाखान्यात.
साधुत्वाचं लक्षण आहे, तवा ही कुस्ती आहे. नाही आज बेळाशीत मैदान गाजवलं आणि लंगोट आपल्या वारणीत नेऊन सोडला म्हणजे पैलवान होईत नाही. पंचवीस वर्ष करंट राखून ठेवायला लागतो या. तुमच्या नाही तर आमच्या घरात हो हात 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 आहे. बेळाशीचं मैदान म्हणजे या भागात पर्वणी असत्या, पर्वणी. त्या बाजूला भोसले वस्ताद आहेत, यात्रा कमिटी अध्यक्ष. शाबास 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 शाबास. हात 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 हात. सोच के बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लड़ो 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 तुम दिलो जान से, शर्माना कभी तुम किसी हार से. दुनिया में बहुत सारे पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में बहुत सारे खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं. कुस्ती करावीच लागणार आहे. तुल्यबळ लढत आहे. देवाला सिंदूर फसावं तशी पोरं दिसायला लागली. सांगता सांगता राहून गेलो. गेल्या पाच सात वर्षापासून ही पोरं ह्या जोडीत लढतात. हातोडं पडायला लागलेलं आहे. मान्य समाजसेवक, युवा समाजसेवक संदीप भाऊ डिगे यांच्या वतीने निवेदन करत असताना पाचशे रुपयाचा रोख इनाम आलेला आहे. धन्यवाद समाजसेवक संदीप भाऊ डिगे. बाजूलाच गुरुवर्य भगवान पाटील सर आहे. आता सूचना आलेली आहे, ही कुस्ती निकालीच करणार आम्ही. पत्रकार बंधूंनी लेखनात तयार ठेवल्या.
याला गावणार बोटच बघते.
बोट देऊ नका, बोट घेऊ नका. हा शाबास आहे. माती घे म्हणल्या बरोबर घेतली. धडक दिल्या तुषार दुबे. उगाच कल्पना करा, खालच्या बाजूला आपण आहे, बुलडोजर खाली लिंबू ठेवल्यागत आहे. हा पुढचे लोक जरा पाठीमागा सरका. नम्रता हा पैलवानाचा दाग. हा अहो लागतंय दिल लागतंय, धाडस लागतोय, करंट लागतोय, पारा लागतोय. दम दिल धाडस करंट पारा ते थांबत नाही हो. पण करंट आणि पारा संपलाय ते भुई टुकरीत बसतय. नुसती हलगी वाजली तरी ठेवून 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 खाली पडतोय. कुस्ती बघा. प्रशांत शिंदे सुद्धा पाच सात वर्षाला ह्या जोडीत लढतोय. हा निराव शांतता नंबर एक ची कुस्ती हलगे पट्ट ग्राउंड मारून परत चला मारुती मोरे. चला पहलवान, कुस्ती करावी लागणार.
डावे तुंडो मात्र पारून देतो, तो कुस्तीचा निकाल घेऊनच इथनं जायचा आहे. आमच्या या परिसरातलं, आमच्या विभागातलं मोठं हे शेवटचंच मैदान आहे वारणातलं, बरोबर का सर? बिळाशीची यात्रा म्हणजे पर्वणी असत्या, पर्वणी.
थांबा थांबा थांबा, पाठीमागे कॅमेरा आहे पहलवान.
हो, आत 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 चला. कॅमेरावाला उठला म्हणजे त्याला माहित आहे माझा उद्या फोटो निघेल, एक्सरे निघेल. थोडा आनंदा रोकडे तुमचे बसलेत प्रथमेश सर. दोन तारखेला मी वाईला आहे परकत्याला, तीन तारखेला पाटणला मैदान आहे, चार तारखेला आपली मातेकरवाडी आहे, पाच तारखेला खेड आहे, सहा तारखेला पेरीड आहे, आठ तारखेला हुमालवाडी आहे, नऊ तारखेला कुटरा आहे, दहा तारखेला आपले मांगला आहे, अकरा तारखेला हत्तेगाव आहे.